राहाता शहरात राहाता पोलिसांनी तब्बल 400 ते 450 किलो गांजा जप्त केला असून नुकत्याच नव्यानं रुजू झालेले पोलीस निरीक्षक सोपान काकड यांनी प्रथमच मोठी कारवाई केली आहे. राहाता पोलीस ठाण्याचे गुड मॉर्निंग पथकानं सकाळी गस्त घालत असताना बिना वाहन क्रमांक टेम्पोचा संशय आल्यानं चालकास गाडी थांबवण्यास सांगून विचारपूस केली असता गाडीतील दोघांनी यावेळी उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यामुळे संशय आणखीनच बळकट झाल्यानं सदर मालवाहतूक टेम्पो पोलीस स्टेशनमध्ये आल्यावर टेम्पोची झाडाझडती घेतली असता टेम्पोमध्ये 7 ते 8 गोण्या आढळून आल्या. या गोण्या उघडून पाहिल्या असता त्यामध्ये गांजा आढळून आलाय. एकूण 400 ते 450 किलो गांजा यावेळी पोलिसांना आढळून आला असून या गांजाची बाजारामध्ये तब्बल 44,97,000ची किंमत असल्याचं समजतंय. या झडतीमध्ये 2 मोबाईलही आढळून आले असून आरोपींचे काही लोकांशी झालेले संभाषण देखील त्यामध्ये दिसते आहे. गांजा आणि टेम्पो मिळून एकूण 50,27,000 रुपयांचा मुद्देमाल या कारवाईमध्ये जप्त करण्यात आलाय, अशी माहिती शिर्डीचे पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने यांनी दिली.
सकाळी राहाता पोलीस स्टेशनच्या हद्दीत 5:45 वाजताच्या सुमारास आपली गुड मॉर्निंग पथकाची गाडी जेव्हा गस्त घालत होती, त्यामध्ये साहेब फौजदार काकड आणि पोलीस नाईक गडाख हे दोघे आपले कर्मचारी होते. तर त्यांना एक विना नंबरचा टेम्पो शाही मस्जिद चौक इथे फिरताना आढळून आला. त्यांनी नंबर प्लेट नसल्यामुळे त्याच्याकडे चौकशी केली असता त्या गाडीत जे दोघे होते त्यांनी उडवाउडवीची उत्तर दिली. या दोघांची नावे आहेत राहुल आरणे आणि सचिन पवार. तर याच्यानंतर आपण तो टेम्पो आणून पोलीस स्टेशनला आणून पाहिला असता त्याच्यामध्ये आपल्याला गांजा सदृश पदार्थ मिळून आला. तर त्याच्यानंतर आपण तो गाडी जप्त केलेला आहे. एकूण गांजा आपल्याला 44 किलो 449 किलो 790 ग्रॅम गांजा मिळालेला आहे. गांजाची किंमत 44,97,000 असून 2 मोबाईल आपण जप्त केलेला आहे. त्याच्यातून आपल्याला त्यांचे काही संदेश भेटलेले आहेत. याच्यावरून आपण पुढील आरोपींचा शोध घेत आहोत. तसेच टेम्पोची किंमत लावून पूर्ण आपण जप्त मुद्देमालाची किंमत 50,27,000 झालेली आहे. या कारवाईत राहाता पोलीस ठाण्याचे इन्चार्ज PI Kakad हे यांनी चांगली कामगिरी केलेली आहे. तसेच तपास PSI Chaudhari हे करत आहेत आणि गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू असून पुढील आरोपींचा आम्ही शोध घेत आहोत.
या प्रकरणाचा पुढील तपास वमने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सोपान काकड हे करत आहेत. कारवाईमध्ये उपनिरीक्षक कमलाकर चौधरी, पोलीस नाईक गडाख तसेच राहाता पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचाऱ्यांनी भाग घेतला. प्रथमच एवढी मोठी कारवाई करण्यात आली असून या प्रकरणी 2 आरोपींना ताब्यात घेण्यात आले. एवढा मोठा गांजाचा साठा नेमका कुठून आला आणि कुठे चालला होता, तसेच यामागे नेमका कुणाचा हात आहे याबाबत फारसं समजू शकलेलं नसून पोलीस तपासामध्ये सर्व बाबी स्पष्ट होणार आहेत. मात्र अगदी सहजपणे कुठलाही सापळा अथवा खबर नसताना ही कारवाई अपघातानंच घडली असून पोलिसांनी सजगता दाखवल्यास आणखीही बरेच मोठे प्रकार समोर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळसह महेश भालेराव, राहाता.